जवळपास दहा महिन्यापासून आपले ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालं होतं आणि ते रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर सगळ्याला वाटलं बाबा पेट्या कसं काय येईना. खऱ्या अर्थानं तुम्हाला म्हणजे महत्त्वाचा विषय सांगायचा, आपल्या ग्रामीण भागातल्या बऱ्याचशा मंडळीला त्याच्या योजनाची पूर्ण माहिती नाही, त्यामुळं आपण आज या ठिकाणी सगळे एकत्र जमा करून काही गोष्टी आपल्या कानावर टाकण्यासाठी आपण या ठिकाणी बसलो. नुसते पेट्याला महत्त्व नाही, बऱ्याच मंडळीचं काय होतं की पेटी पाहिजे, पेटी पाहिजे. पेटीत काय बूट आहे, बॅटरी आहे, मच्छरदानी आहे, बस हे आपले घरगुती वस्तू आहे त्याच्यामध्ये. परंतु जे आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या ऑनलाईन रजिस्ट्रेशनचा फायदा असा आहे की जी पावती आपल्याला मिळालेली ती आपल्या मोबाईलमध्ये असो की आपल्याकडे प्रत्यक्षरित्या असो, ती आपण जपून ठेवायची आहे. त्या पावतीमुळं भविष्यामध्ये तुमच्या परिवारामध्ये वयोवृद्ध असतील, तुम्ही स्वतः असतील, तुमचे मुलं असतील, यांना जर कधी कुठला आजार जडला, दवाखान्यामध्ये जास्त पैशाची गरज पडायला लागली तर त्या ठिकाणी आपल्याला या योजनेमुळं शासनाचा निधी उपलब्ध होतो आणि आपल्या घराचं जे समजा आर्थिक संकट यायचं ते टळतं. म्हणजे जास्तीत जास्त मदत जेवढे परिवारातले सदस्य त्याच्यात जोडलेले असते त्या सगळ्यांना मदत मिळते. त्याचबरोबर याच्यामध्ये काही परिवारामध्ये मुलांचं मुलींचं जर लग्न आलं तर मुलीच्या लग्नाला पन्नास हजार रुपये शासन आपल्याला देतं आणि मुलाच्या लग्नाला तीस हजार रुपये शासन आपल्याला देतं. अशा पद्धतीची ती पण मदत आपल्याला त्या ठिकाणी या माध्यमातून आहे. त्याचबरोबर आता बऱ्याचशा मंडळीकडं छोटे छोटे मुलं आहे शाळामध्ये, अजून काहींचे मुलं शाळात पण नाही आहे, तर त्या मुलांना पुढं चालून उच्च शिक्षणासाठी शासन पैसे पुरवतं या रजिस्ट्रेशनमुळं आणि आपले मुलं चांगल्या शिक्षणाला आपण पाठवू शकतो. नाही तर मग काय होतं, आपली परिस्थिती नाजूक असल्यामुळं एखाद्या ठिकाणी लाख दोन लाख भराचं काम पडतं, आपण म्हणतो आपल्याच्यानं होत नाही, मग आपण काय करा, बरं आहे आपलं इथल्या शाळेमध्ये, नंतर आहे आपली शेती, नाही तर मग अजून काही पर्याय छोटा मोठा धंदा. पण मग विषय आपल्याला रजिस्ट्रेशनचा फायदा असा होतो, आपल्याला दहा लाख लागू पाच लाख लागू, जर कधी त्याला विदेशात बी जायचं काम पडलं मुलाला मुलीला तर त्याला सुद्धा शासन पैसे देतं. त्याच्यामुळे हे रजिस्ट्रेशन महत्त्वाचं आहे. आता याच्यातले बऱ्याच म्हाताऱ्या बायांना माणसांना असं प्रश्न पडला असेल की मग रजिस्ट्रेशन आमचं का नाही होत, पण ते पंचावन्न वर्षाच्या अगोदरच्याच मंडळीचं रजिस्ट्रेशन होतं. शासनाच्या नियमामध्ये काय आहे की पंचावन्न काऊन पासष्ट वयाच्या नंतर आपण पगार घेतो, पगार शासन काऊन देतं पासष्टच्या नंतर, बाबा हे माणूस म्हातारा झाला आता याला काम होत नाही अशा हिशोबानं पासष्टच्या नंतर त्याला आपण पगार सुरू करतं शासन. पण पंचावन्न पर्यंत माणसाला तरुण समजलं जातं आणि त्याच्या हातापायामध्ये बळ असल्यामुळे तो मेहनत करू शकतो, काम करू शकतो, त्या पद्धतीनं त्याला शासन ती पगार देत नाही. पण हे रजिस्ट्रेशन त्याच्यामुळे गृहीत धरते की एखादा माणूस एखाद्या मिस्त्र्याच्या हाताखाली कारागिराच्या हाताखाली काम करतो, ते पंचावन्न वर्ष वयापर्यंत चांगला करतो, म्हणून पंचावन्न पर्यंतची मर्यादा आहे. म्हणजे आपण याच्यात कामगार म्हणून रजिस्ट्रेशन केलं, ओरिजिनल कामगार कोण आहे किती आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे, परंतु ते कामगाराचा अर्थ असा आहे की बाबा आपण पंचावन्न वर्षापर्यंत काम करतो, मग त्यामुळं आपल्याला शासन गरीब म्हणून एक मागा मागं राहिलेला माणूस, मागासलेला माणूस, त्याला आपण शासनानं कशी मदत करायची त्या हिशोबानं हे रजिस्ट्रेशनचा फायदा आपल्याला पुढील काळामध्ये कामगाराचे मुलं पण चांगले शिकले पाहिजे, नोकरीला लागले पाहिजे, याच्यासाठी ही महत्त्वाची योजना आपल्याला या मोदी सरकारनं दिलेली आहे. हे आपण पहिले लक्षात घेतलं पाहिजे. याच्या अगोदर कधी कामगार पेट्या, इतक्या पगारी, इतके घरं कधी पाहिले होते का आपण? या आताच कोण दिसायला लागलं, याच्या अगोदर का नाही दिसलं? तर दोन हजार चौदापासून पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी देशाची सूत्र हातामध्ये घेतले आणि त्यानंतर या देशामध्ये एक वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे गोरगरिबांना लाभ मिळण्याचं काम सुरू झालं. आणि आपण बघतो त्यांनीच प्रधानमंत्री आवास योजना आणली, त्याच्यामधून त्याच्या अगोदर दोन दोन तीन तीन घरकुले एका एका गावाला येत होते. आता एका एका घराला, एका एका गावाला शंभर शंभर घरं यायला लागली. आता कामगार रजिस्ट्रेशन बी जर पाहिलं त्याच्या अगोदर हे शासन को-, कोणतंच शासन याच्यात मदत करीत नव्हतं.
हा
यांना वाटत नव्हतं की गोरगरिबाचे मुलं शिकले पाहिजे, पुढे गेले पाहिजे. पण या देशाचं नेतृत्व अशा व्यक्तीच्या हातामध्ये आहे का जो त्यागी आहे, त्याला घरी काही न्यायचं नाही आहे.
हा हा इथंच आहे.
जे आपल्या देशाचे पंतप्रधान त्यांना घरी काही न्यायचं नाही, त्यांना मुलं नाही, बायको नाही, पोरं नाही, काही नाही, म्हणजे त्यागी माणूस आहे. मग त्या माणसाचं, त्या माणसाचा उद्देश एकच असतो की भविष्यामध्ये प्रत्येकानं आपल्या घरामध्ये आपला फोटो लावला पाहिजे, प्रत्येकाच्या घरामध्ये असं कार्य आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीने निस्वार्थ काम हे देशाचे पंतप्रधान करतायत, म्हणून आपल्याला ह्या गोष्टीचा लाभ मिळतो. आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे नेते केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि आपल्या मतदारसंघाचे तडफदार आमदार नारायण भाऊ कुचे यांचं वेळोवेळी सहकार्य मिळतं, म्हणून या योजना आपल्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचत्या. नाही तुम्ही आजूबाजूच्या जिल्ह्यात जाऊन बघा, आपल्याला औरंगाबाद जवळच आहे संभाजीनगर, संभाजीनगरचे आपले जे नातेवाईक असेल त्यांना विचारा तुम्हाला पेट्या मिळाल्या का, घरकुल मिळालं का, पगार चालू झाली का, तुम्हाला नाहीच शब्द ऐकायला मिळेल. याच्या पलीकडे जाऊन बघा तुम्ही, अं, परभणी असन, अं, बुलढाणा असन, आपले नातेवाईक सगळीकडे ओळखीचे लोक आहे, त्यांना विचारा तुम्हाला पेटी मिळाली का, घर मिळालं का, घरकुल मिळालं का, पगार झाली का एखादी निराधारची, एखाद्याला दवाखान्याच्या कामात मदत आ-, झाली का. ह्या गोष्टी तिकडं नाही ऐकायला मिळते ना तुम्हाला. इकडंच का आपल्याकडे जास्त आहे, ते पूर्ण महाराष्ट्रासाठी योजना आहे, परंतु महाराष्ट्रासाठी साठी जरी योजना असली पण आपला वाडेकरी जर चांगला असन, जर इकडं भंडार घरामध्ये सगळा स्वयंपाक आहे पण कोणी आणून वाढायला तयारच नसन तर आपल्या ताटामध्ये काही येणार नाही. कोणी कोणाच्या घरातून देत नाही. आता इथं बरेच लोक म्हणतात नाही नाही याने पेट्या द्यायला पगार केला का घरातून थोडी दिलं, घरातून ज-, कोणीच नसतं देत. पण काय असतं ते आणून देणारा माणूस लागतो, नाही तर तिकडे गंज पडेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचले नाही, तुम्ही म्हातारे होऊन घरी टेकले तरी तुम्हाला काही भेटलं नाही, त्याला काय अर्थ आहे. पण ते आणून देणारे माणसं लागते. तसे आपल्याला मोदी सरकारकडून दानवे साहेब आणि कुचे साहेब आपल्याला आणून देते आणि आपण त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणून जास्तीत जास्त आपल्या गावाला, आपल्या जवळच्या लोकांना, गोरगरीब लोकांना कशी मदत करता येईल याचा पुरेपूर प्रयत्न आपण करतो. आता तुम्ही पाहिलं असेल गावामध्ये, परिसरामध्ये या, अ, पेट्या, आता त्या दिवशी बऱ्याच जणी तिथं कार्यक्रमाला पण होत्या, या पेट्या घेण्यासाठी लोकांना दोन दोन हजार मोजले, दीड दीड हजार मोजले, एखाद्याचे लय चांगले समज आहेत तरी एक हजार रुपये दिले, म्हणजे असे पैसे देऊन या पेट्या आणल्या लोकांनी. आणि आपण त्या ठिकाणी फक्त शंभर रुपयाचं रजिस्ट्रेशन केलं, ते ऑनलाईन फी असते ती. आपण कसं एखाद्याला फो-, फोन केला तर आपलं बॅलन्स कटतं, तसं ऑनलाईन केल्याच्या नंतर शंभर रुपये चार्जेस लागत होते, तेवढेच एक शंभर रुपये चार्जेस तिथं आपण कार्यालयावरती ऑनलाईन करायला खर्च केलेला आहे. त्याच्या पलीकडे एक रुपया कोणाला द्यायला नाही. आणि इथून पुढं बी तुम्हाला ज्या ज्या योजना सांगितल्या, जेव्हा जो तुम्हाला त्या योजनेची गरज पडेल, तुमच्या परिवारातला एखादा मुलगा स्कॉलरशिपसाठी अर्ज करीन, लग्नासाठी काही गरज पडेल, त्यावेळेस तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमचे जे कधी पण तुम्ही आम्हाला आवाज द्या, त्या कामासाठी आम्ही तुम्हाला कधी पण मदत करणार आहे. आणि फक्त कोणत्याही एजंटकडे जाऊन कोणत्याही एजंटकडे जाऊन आपण पैसे आपले घरातले लेकराबाळाच्या तोंडातले कोणाला देऊ नका. कोणी काही सांगल मी हे करून देतो, एक एक महिना लेट होईन आपलं काम. कसं असतं, खऱ्याला उशीर लागत असतो, खोट्याला कसं पटकन होतं. जर जर कधी तुम्ही म्हणले नाही बाबा पन्नास हजार मला पोरी उद्याच करायचं आहे काढून द्या, तर मग ते काय करेन समोरचं म्हणून वीस मला द्या तीस तुम्हाला देतो. पण वीस हजार कामाला किती दिवस लागते? वीस हजार कामाला आपल्याला साधारणतः ग्रामीण भागामध्ये चार महिने तरी लागते. चांगलं रोज जर काम केलं तर चार महिने लागते. मग आपलं दोन महिने लेट आलं तर काय फरक पडतो? लेट तर येणार नाही, पण समजा त्यांच्यापेक्षा, कारण ते पैसे देऊन उद्याचं काम आज होत असतं, पण पैसे नाही द्यायचे तर आजचं उद्याचं उद्याचं परवा दोन तीन दिवस पण होतं. त्याच्यामुळे आपण थोडंसं संयम ठेवायला पाहिजे. आपले जर कधी समजा पैशाची बचत करायची असेल तर तुम्ही वेळोवेळी त्या गोष्टीला आमच्या कानावर टाकत राहा. भविष्यामध्ये आम्ही तुम्हाला अशी मदत अजून ज्या ज्या योजना येणार भविष्यामध्ये, आता एन टीचे घर घर असतील, एस सीचे असतील, आपण ते पण आणू लागलो. त्याच्यानंतर आज तुम्ही पाहत असताना गावामध्ये तुमच्यासारख्याने आम आमच्या टीममध्ये अशोक दादा आम्ही सगळे ज्यावेळेस पॅनल उभा केलं त्यावेळेस चार सदस्य तुम्ही चांगल्या मताने निवडून दिले. गावातल्या बी सगळ्यांनी सहकार्य केलं. आमचं दुर्दैव होतं की थोडंफार आम्ही कुठेतरी कमी पडलो एक दोन सीटांना. तर त्या ठिकाणी काय असतं, आज तुम्ही पहा अगोदरचा काळ पहा आणि आताचा काळ पहा. आज तुमच्या घराचे पैसे मागायची कोणाची हिंमत होत नाही गावामध्ये. तुम्हाला घरकुल जर आलं तुम्हाला तर काऊन होत नाही, आमचा धाक आहे तिथं. कारण नाही यांचे जर कानावर गेले तर हे साऱ्या गावात सांगून देते का यांचे दहा घेतले, यांचे पाच घेतले. हे कुठंतरी तुमची इंड कशी का होत नाही हे झालं. त्यांच्या सो सोबत जे राहणार आहे त्यांचा पण फायदा व्हायला लागला, कारण त्यांच्या सोबतचे त्याला सांगायला लागले त्यांचे माणसं पैसे घेत नाही तुम्ही, आम्ही तुमचे असून तुम्ही आमचे पैसे का घेता. म्हणजे त्यांची पण बचत आपल्यामुळेच व्हायला लागली. या बी गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. याच्या अगोदर पगारीचे बी विषय असेल, तुम्ही अनेक लोकांना पाचशे दिले असेल, हजार दिले असेल, दोन दोन हजार नाही तर पहिला पगार देऊन टाकला असेल. कारण आपल्याला वाटतं परमनंट मग आपल्याला लय दिवस पगार खायचा, एक पगार जाईन गेला. पण अशा पद्धती आपण सगळ्याला आळा घातला, कुठंच कोणाचा रुपया आपण जाऊ देत नाही, आपण प्रत्येकाचे पैसे वाचवतो. त्यामुळं काय असतं, आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे भविष्यामध्ये, आपल्या कामाचा कोण आहे, एक गण सक्का भाऊ आहे आपल्या, पण तो जर आपल्या कामाचाच नाही आहे, आपले परिवारातले भरपूर लोक आहे, मग आपण काय करतो त्यावेळेस नाही आपल्या जवळचं कोण आहे, आपल्या परिवारातलं कोण आहे, आपल्या माणसाला पुढं करा, त्याला मागं वाढा, ह्या गोष्टी आपण सोडून द्यायला पाहिजे. कामाचा कोण आहे, आपले दोन पैसे वाचवतो कोण, मग तो कोणत्या जातीचा असो कोणत्या धर्माचा असो ते नाही पाहायचं. तो जर इमानदारीनं आपल्यासाठी जर काम करीत असेल, त्याला जर आपण मदत केली तर भविष्यामध्ये अजून अशा अनेक योजना ज्या आज ज्यावेळेस आम्ही निवडणूक लढलो त्यावेळेस आम्हाला वाटलं नाही की गावामध्ये इतके घरकुलं येतील म्हणून, पण आम्ही त्या लोकांसोबत राहतो, मोठ्या नेत्यांसोबत राहतो, आमदार खासदारासोबत राहतो, तर त्या त्यांच्यासोबत राहत असताना आम्हाला कळतं की ही योजना चालू झालेली आता आणि ही योजना मग लगेच डोक्यासमोर चेहरे येते की नाही आपल्या गावातली ही फलाण्याला देता येईन, ह्या माणसाला देता येईन, ह्या महिलांना देता येईन, हे आमच्या डोक्यामध्ये तिकडे येतं. काऊन की आम्ही फिरत असताना आम्हाला जर ते जर म्हणले नाही उद्या आम्हाला गावात काही जरी पाठवायचं आहे तर आम्ही काय म्हणतो नाही आमच्या गावाला द्या बाबा, आमच्या गावात लईच गरिबी, कमी बी असले तर आम्ही म्हणतो जास्त आहे आणि जास्तीत जास्त घेऊन येण्याचं काम करतो. फक्त हे त्यांच्यासोबत राहण्याचं फलित आहे. आम्ही जर काही त्यांच्यासोबत नसतो तर कदाचित तुम्हाला इतके पगारी, इतके घरं आणि इतके शासनाचे लाभ मिळाले नसते. थोडेफार लोकांना मिळाले पण असते, पण ते बी पैसे देऊन. म्हणजे हे मोफत आणि जास्तीत जास्त लोकांना आज आपल्या तालुक्यामध्ये, बदनापूर तालुक्यामध्ये कडेगावचं सगळ्यात एक नंबरला नाव आहे. रजिस्ट्रेशनमध्ये बी सगळ्यात जास्त पेट्या कडेगावलाच आहे याच्यामध्ये पण. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सगळ्यात जास्त पगारी आपल्याच गावाचं नाव झांडीला, तिथं पण सगळे म्हणते कडेगावला जास्त पगार आहे. मी सदस्य आतमध्ये आमदार साहेबांना मला सदस्य केल्यामुळं तुमचे कामं मला करता येऊ राहिले, कारण तुमच्या फायली आपल्या सहीनं पुढं निघात्या आणि मी आमदार साहेबापुढं टिकून सांगतो साहेब यायला गरज आहे, तुम्ही जर बसत बी नसल्या तर मी तिथं रेटण्याचं काम करतो. पण रेटत असताना कधी कधी दहा खोटे असल्यावर एक दोन तीन चार धकते, सगळे नाही धकत. मग प्रत्येकाला काय वाटतं मग आमचं कोण नाही धकलं, पण काही काही अडचणी राहत्या, प्रत्येक गोष्टीला मर्यादा असत्या. मग या अशा गोष्टी करीत असताना तिथं आम्ही रिक्वेस्ट करून एखाद्याची गरीब परिस्थिती असन, कोणी आजारी असन, बिमार असन, तर त्याच्यामध्ये आपण अपंग असन, विधवा असन, वयोवृद्ध असन, एखाद्याला दूरधर आजार असन, तशा पद्धतीच्या लोकांना पण आपण न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करतो. आणि भविष्यामध्ये पण अधिक जास्तीचं काम आपल्याला राहिलेल्या लोकांसाठी पण करायचं आहे. आणि आपल्याकडे कधीच पक्षपात तुम्हाला दिसत नाही. तुम्ही बघत असाल काम करताना विरोधकांच्या घरातल्या लोकांचे पण आपण काम केलेले, जे लोक आमच्या विरोधात लढले, ज्या लोकांनी आम्हाला विरोध केला त्यांच्या परिवारात सुद्धा आम्ही पगारी चालू केल्या, त्यांच्या परिवारातल्या लोकांना पण घरं दिले. असं आम्ही कधी पक्षपात करत नाही. फक्त काय असतं समोरच्या याला असा गैरसमज होतो की नाही आपलं करते की नाही करते, पण आमच्याकडे आल्यावर आम्ही त्याला निराश कधीच करत नाही. कारण ते भरे मताना आपल्या बाजून नसन आला, त्याच्या त्याचं अंतकरण आपल्या बाजून राहतं. त्याला जर कधी समजा मतदानाला ठीक आहे, एखादा आता एखादी म्हातारी आई आहे, ती एखाद्या विरोधकाच्या परिवारातली, तिचं जर काम केलं ती अंतकरणातून आशीर्वाद आपल्याला देते. जसं भगवान श्रीकृष्णानं काय केलं होतं, सगळे नारायणी सेना कौरवला देऊन टाकली होती आणि ती नारायणी सेना म्हणजे मारणारी होती आणि भगवान श्रीकृष्णाचा पांडवाला नुसता आशीर्वाद होता, ते ना हातात शस्त्र नाही घेतलं पण तरी पांडवाचा विजय झाला. तसं तुमचा आशीर्वाद आमच्या सोबत असला तर आम्हाला कोणी रोखू शकत नाही असा आम्हाला आत्मविश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये जसं जसं तुमच्या कृपा आशीर्वादानं आम्ही पुढे जाऊ तर नक्कीच गोरगरिबाला कधी विसरणार नाही आणि गोरगरिबासाठी असंच काम करीत राहणार आहे. अजून ज्या नवनवीन योजना येणार आहे ज्या आम्हाला पण आज माहीत नाही त्या उद्या माहीत होतील, त्या पद्धतीनं त्यावेळेस ती योजना तुमच्यापर्यंत आणण्याचं काम आम्ही करणार आहे. फक्त येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला हात जोडून एक विनंती आहे की कोणाचं काही भूलथापाला बळी न पडता, कोणी काही उलटं सुलटं सांगितलं ते न ऐकता येणाऱ्या काळामध्ये आता लोकसभा जे इलेक्शन आहे, नरेंद्रभाई मोदीला पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला आपल्या जिल्ह्याचे खासदार रावसाहेब पाटील दानवे यांना कमळाचं चिन्हाचं बटन दाबून त्यांना पुन्हा आपल्याला भरघोस मतानं विजयी करायचं आहे. आणि त्यानंतर आमदार नारायण बोकुचे यांचं इलेक्शन चार पाच महिन्यानंतर येणार आहे, त्यांना सुद्धा आपल्याला भरघोस मताना कमळाचं चिन्ह दाबून आपल्याला विजयी करायचं आहे. आणि त्यांना विजयी केल्याच्या नंतरच आम्ही तुम्हाला काहीतरी आणू शकतो, नाहीतर मग आम्ही पण कमी पडू त्या ठिकाणी. तर ते आपल्यासाठी खूप गरजेचे आहे, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. बाकीच्या गोष्टी चालूच राहत्या. आरक्षण आम्हाला लागतं, तुम्हाला लागतं. आरक्षण हे विषय पुऱ्या महाराष्ट्राचा आहे. एक कुचे साहेबांनी एक दानवे साहेबाच्या हातचा विषय नाही आहे. त्यांनी त्यांचे प्रयत्न केलेले, त्यांनी पण सरकारला सांगितलेलं बाबा धनगर समाजाला द्या, मराठा समाजाला द्या, बाकीच्या समाजाला पण द्या आणि सगळ्याला समान न्याय द्या. पण सरकारला काही मर्यादा असते, त्या गोष्टी त्यांच्या कायद्याच्या प्रोसिजरनं ते करणारच आहे आणि आपल्याला ते आरक्षण पण मिळणारच आहे असं पण त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु आपण काही न भरकटता उगं नको त्या ठिकाणी आपण चुकीचं काम केलं. चांगले माणसं जर कधी मागं राहिले तर काम करतात नाही. आज जर कधी अशोक दादा, आम्ही सगळे अशोक शिनगारे असन, चंद्रमणी असन, आम्हाला जर एक सदस्य जर मिळाला असता तर आमच्या हातामध्ये जर ग्रामपंचायतची जर चावी मिळाली असती, आम्ही जर सरपंच झालो असतो, आमच्यापैकी समजा दादा असो कोणी असो, तर आम्ही आज कडेगावला सोमठाण्याहून पाणी आणून दाखवलं असतं तुम्हाला. पण आज आमच्याकडे त्या गोष्टीची कमतरता आहे, आम्ही त्या ठिकाणी हरलेलो आहे फक्त आमच्याकडे सत्ता नसल्यामुळं. सत्ता म्हणजे काय असतं की मोटरसायकलची चावी, मोटरसायकल जर कधी माझ्या हातामध्ये तुम्ही हँडल देऊन टाकलं आणि मागं चार जण जर बसले म्हणले नाही इकडे घ्या, मी म्हणतो नाही मला इकडेच घ्यायची. म्हणजे काय चावी माझ्या हातात आहे ना, मागं नुसतं ओढणार ओढतो, त्याला ताणी तो चिमटे घेतो, पण तो ऐकत नाही, ते स्टेअरिंग त्याची पुढंच राहते. तशी स्टेअरिंग त्यांच्या हातामध्ये. आम्ही आहे तिथं बसलेलो पण मागं बसलेलो, आम्ही ओढू राहिलो ताणू राहिलो, पण ते जमू नाही राहिलं. त्याच्यामुळे स्टेअरिंग हातात देणं गरजेचे असते. म्हणजे सत्ता म्हणजे स्टेअरिंग आहे, स्टेअरिंग त्यांच्या हातामध्ये, चावी त्यांच्या हातामध्ये. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी कमी पडलो नाही तर आज कडेगावच्या गोरगरिबांचा प्रश्न आम्ही कायमचा पाण्याचा मार्गी लावला असता. त्याच गोष्टीची आम्हाला खंत वाटते. सत्ता आम्हाला पैसे कमावला नाही लागत, सत्ता पैसे कुठं कमावते ते माणसाला, अनेक क्षेत्र आहे पैसे कमावला. त्याच्यामुळे आम्ही गोरगरिबाचे पैसे घेत नाही आणि गावामध्ये सुद्धा कोणाचं नुकसान होणार नाही याची पण काळजी घेतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही कधीच कोणी आपल्यासोबत कसा जरी वागला तर त्याची कधी काडी करीत नाही, त्याच्या मागं कुरापती करत नाही, त्याला मागं ओढण्याचं काम करत नाही, त्याचं त्याच्यापर्यंत तो करीत राहील. आपण आपलं चांगलं काम करीत राहायचं, गोरगरिबाचा आशीर्वाद घ्यायचा. याच उद्देशानं आम्ही या ठिकाणी सगळ्यांनी पुढाकार घेऊन आपल्यासाठी वेगवेगळ्या योजनांचं कशी माहिती देऊन आपला फायदा करता येईल याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही असंच सहकार्य राहू द्या, आम्ही सांगितलेल्या गोष्टी कायम सदैव तुमच्या लक्षात राहू द्या, आम्ही कधी पण तुमच्या पाठीशी आहे. बस एवढंच बोलून मी आपण सगळ्यांनी ते या ठिकाणी उपस्थिती दाखवून सहकार्य केल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो. आता आपण काय करू,